ABC मिळून एक काम 4 दिवसात पूर्ण करतात. जर त्याच कामाला ए हा एकट्याने 8 दिवसात व बी हा 12 दिवसात करतो, तर एकटा जेव्हा सी ला ते काम पूर्ण करण्यास किती वेळ लागेल? म्हणजे आपल्याला सी हा फक्त एकटा काम करत असताना त्याला किती वेळ लागेल? सर्वप्रथम पहिली जोड दिली आहे ए अधिक बी अधिक सी, याला हे काम 4 दिवसात पूर्ण करतो. दुसरा आहे त्याच कामाला ए हा एकट्याने, हा ए आहे, याला 8 दिवस लागतात. नंतर बी आहे, याला 12 दिवस लागतात आणि आपल्याला सी काढायचा आहे. आता बघा, या गणितामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, पण कन्फ्युजन करण्याचं काही नाही. तिघही काम करतात, 4 दिवसात करतात, एला 8 दिवस लागते आणि बीला 12 दिवस लागतील. अशा गणितामध्ये शॉर्ट ट्रिक आहे, ती म्हणजे यांचा लघुत्तम सामायिक विभाज्य. यांचं विभाज्य आहे बघा, 4 आणि 8 आणि 12 मध्ये 24, याला लसावी म्हणतात. 24 हा लसावी आहे, म्हणजे हा एकूण काम आहे. 4 तास लागतो, 8 तास लागतो, 12 तास लागतो एक कामाला, आणि त्यांचा लसावी आहे 24. आता बघा, या तिघांनी जर या 24 ला पूर्ण करण्यासाठी 4 सक 24, 6 मिळाला आपल्याला. आता एला 8 दिवस लागून राहिले, 8 दिवसात एक, मग 8 तिरी 24, 3 मिळाले. त्याच्यानंतर 12, उत्तर 24 आलं पाहिजे आपलं, म्हणजे 12 दुने 24. आता बघा, 8, एला 8 लागले, याला 12 लागले. आता 24 काम आहे, हा काम करणारा एकच आहे, काम करणारा एकच आहे. अशी कोणतीही संख्या आहे आपल्याला इथूनच समजते की 8 दिवस लागले, याला 12, सी ला अजून जास्त दिवस लागतील. तर आपल्या जवळ आहे हा 1, तर या 24 ला 1 न गुणल्यास आपल्याला या प्रश्नार्थ चिन्हाखाली 24 मिळतो. म्हणजे समजा फक्त सी एकट्याने ते काम पूर्ण करण्यास त्याला 24 दिवस लागतील. असे गणित येतात तेव्हा हा जो आहे, जो आपला हा उत्तर निघाला आहे 24, हा खूप महत्वाचा आहे, कारण याच्यासोबत आपल्याला याचं कोरिलेशन, याचं कोरिलेशन, याचं कोरिलेशन आणि याचं मिळालेलं हा 24, 24 एक 24, म्हणून सी याला 24 दिवस वेळ लागेल असे एक शॉर्टकट उत्तर मिळते.